भारतीय जनता पार्टीच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर येथील जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नेर तालुक्यातील कर्तबगार महिलांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. यामध्ये डॉक्टर निवेदिता चव्हाण, डॉक्टर संतोषी राठी, अर्चना छाजेड, अरुणा जाधव, अनुराधा निकम, नम्रता चिमणे, ज्योती चोपडे यांना सुषमा स्वराज अवॉर्ड व पुष्पगुच्छ, शील्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माया शेरे, जिल्हा समन्वयक सुभद्रा नायक, यवतमाळ जिल्हा महामंत्री वैशाली खोड, यवतमाळ महिला आघाडी शहराध्यक्षा उषा खैरे व अन्य पाहुणे मंचावर विराजमान होते. पाहुण्यांचं स्वागत मीना खांदेल, मनीषा पांगारकर, कांचन जावरकर, वीणा खोडवे यांनी पुष्पगुच्छ देऊन केलं. यावेळी जिल्हा अध्यक्षांच्या हस्ते सपना सदावर्ते, अरुणा जाधव, अनुराधा निकम, रोहिणी मानकर, करुणा लोणारे, कोमल खांडेकर, लता भावसार, रोशनी डोंगरवार, संगीता ठवकर, रेखा कुथे, नम्रता चिमणे, रेखा निकोरे व भाजपाच्या अनेक कार्यकर्त्या यावेळी उपस्थित होत्या.
भारतीय जनता पार्टी महिला आघाडीतर्फे महिला जागतिक दिनाच्या औचित्य साधून सुषमा स्वराज अवॉर्ड हे कर्तृत्ववान महिलांना अवॉर्ड देऊन सन्मानित केलं आहे. हा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रातच चालू आहे. सुषमा स्वराज ह्या एक चांगलं वक्तृत्व आणि कणखर नेतृत्व अशा असणाऱ्या सुषमा स्वराज अवॉर्ड आम्ही सर्व कर्तृत्ववान महिलांना दिलं. मग ती एखादी विधवा असेल, तिने संघर्ष करून लहान मुलांना मोठं केलं असेल, तशा मुलांनासुद्धा, तशा महिलेलासुद्धा आम्ही पारिषद हे सन्मान देऊन तिचं सन्मान वाढवलेला आहे. महिला सक्षम व्हाव्या, महिला सक्षमरित्या समोर जाव्या, हाच एक उद्देश शिंदे फडणवीस सरकार यांचा हाच एक उद्देश आहे. आत्ताच आपण बघितलं असेल, कालचा अर्थसंकल्प जो सादरीकरण झालं त्यामध्ये महिलांसाठी खूप साऱ्या योजना आणि खूप सा सारे निर्णय चांगल्या चांगले घेतले गेलेले आहेत. मग ती अंगणवाडी सेविका असो या ज्या नोकरीवर असणाऱ्या महिला असो, त्यांचा विचार नक्कीच देवेंद्र फडणवीस आणि शिंदे सरकारने केलेला आहे. मला एक आवर्जून सांगायचं आहे, आपल्या महाराष्ट्राच्या नेत्या, प्रदेशाच्या अध्यक्षा सन्माननीय चित्राताई वाघ ह्यांनी सांगितलेलं आहे की सर्व शेवटच्या टोकापर्यंत ज्या ज्या महिला कर्तृत्ववान आहे, सक्षमरित्या काम करता येत आहे, उद्योजिका आहे, त्यांना हा अवॉर्ड देऊन सन्मान करा.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.